दात दुखणे, दातांमध्ये हायपर sensitivity असणे, त्याबरोबरच डोकं दुखणे, तर याचे काय कारणे आहेत, ह्याचे काय वेगवेगळे आपण प्रिकॉशन घेऊ शकतो किंवा यावर काय आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकतो, तर ते आज आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया. तर मित्रांनो, मी डॉक्टर सारिका. आज आपण hyper sensitivity of the teeth किंवा दात दुखणे याबद्दल पाहणार आहोत. तर दात दुखण्याचं मेन रिझन म्हणजे दातामध्ये कीड असणे किंवा सेकंड रिझन म्हटलं तर हायपर सेन्सिटिव्हिटी. तर ही हायपर सेन्सिटिव्हिटी असते काय? हायपर सेन्सिटिव्हिटी म्हणजे पेशंटला खाता येत नाही, म्हणजे जर जास्त थंड असेल, जास्त गरम असेल तर पेशंटला दातामध्ये झणझणी आल्यासारखी होत, म्हणजे मुंग्या आल्यासारखं किंवा झणझणी आल्यासारखी होते. पेशंट बिलकुल थंड पदार्थ किंवा जास्त गरम पदार्थ खाऊ शकत नाही. तर हायपर सेन्सिटिव्हिटीचे वेगवेगळे कॉजेस म्हटलं तर दातामध्ये क्रॅक्स असतील, दात किडलेले असतील, काही काही लोकांना दात खाण्याचा म्हणजे गच्च दात धरून बसण्याचा बसण्याची सवय असते, तर क्लेंच टीथ आपण त्याला म्हणतो, म्हणजे दात असे घट्ट धरणे किंवा दातावर दात खाणे. जर दाताला त्याच्या अगोदर काही ट्रॉमा झालेला असेल किंवा म्हणजे काही लागलेलं असेल, काही जखम झालेली असेल. जिंजिवल रिसेशन म्हणजे जर जिथं आपल्या पावडर वापरतात, म्हणजे काही काही लोक बर्न टोबॅको म्हणजे तंबाखू भाजून त्यापासून मिश्री करून दाताला लावतात. तर ही झाली त्याची कॉजेस हायपर सेन्सिटिव्हिटीचे. तर हायपर सेन्सिटिव्हिटी जर असेल तर त्याबरोबरच दात सुद्धा दुखायला सुरुवात होते आणि याबरोबरच डोकेदुखी सुद्धा सुरू होते. तर आपण यावर काय होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकतो? तर Plantago Major म्हणून मदर टिंचर आहे, होमिओपॅथिक मेडिसिन आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला, तर होमिओपॅथीमध्ये खूप साऱ्या अशा मेडिसिन्स आहेत, बट मी तुम्हाला आज मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन सांगणार आहे. तर प्लॅन्टॅगो मदर टिंचर आपल्याला वीस थेंब अर्ध्या कप पाण्यामध्ये घेऊन गुळण्या मारायच्या आहेत, म्हणजे तोंडामध्ये घेऊन पूर्णपणे गार्गल करून गार्गल करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असा अमेझिंग रिझल्ट येतो. पण गार्गलिंग जी आहे ही तीन वेळा करायची आहे. तर खूप छान तुम्हाला रिझल्ट येऊन जाईल. तुमचं टूथेक राहील, म्हणजे दात दुखणे राहील, कितीही पेन असलं तरी कमी होऊन जातं. किंवा हायपर sensitivity राहील, त्याबरोबरच कानदुखीसुद्धा राहतं आणि डोकेदुखीसुद्धा राहून जाते. तर असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ वे वेगवेगळ्या आजारांवर तुम्ही पाहू शकता, बट त्यासाठी तुम्हाला माझे सगळे नोटिफिकेशन मिळाले मिळायला हवेत, तर त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर.